हे असे मस्त बिना पाकाचे रसरशीत मालपूवा कसे करायचे ते पाहू. त्यासाठी एक वाटी किसलेला गूळ घेतला. जेवढं गूळ आहे तेवढंच पाणी घेतलं. हे दोन्ही मिक्स करून गुळाचं पाणी तयार करायचं. एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, तेवढंच वाटी मैदा घ्यायचा. रवा घालून चाळून घेतलं. चाळून झाल्यावर भाजलेली बडीशेप पावडर घालायची, जिरा पावडर घालायचं, पिठी साखर, सुंठ पावडर घालायची, पाव चमचा जायफळ पावडर, चिमूटभर हळद, चिमूटभर वेलची पावडर हे सर्व चाळून घ्यायचं. चिमूटभर मीठ घालायचं. सर्व मिक्स करायचं. गुळाचं पाणी चाळणीत गाळून घ्यायचं. आता हे गुळाचं पाणी पिठात घालून बॅटर तयार करायचं, मिक्स करायचं. ती कन्सिस्टन्सी मीडियम बनवायची. बॅटर परफेक्ट तयार आहे. पॅनवर तूप सोडायचं, चमच्याने बॅटर सोडून गोल गोल फिरवायचं. दोन मिनिटांनी परतून घ्यायचं. असेच बाकीचे सगळे करून घ्यायचे. तूप झाऱ्याने काढून घ्यायचं. अर्ध्या तासात झटपट सगळे मालपूवा तयार होतात. नाश्त्याला खाऊ शकता, देवाला नैवेद्य दाखवू शकता.